त्रिंबकेश्वर _ज्योतिर्लिंगाचे रहस्य. त्रिंबकेश्वर ज्योतिर्लिंग हे भारतातील एक प्राचीन तीर्थस्थान आहे. सर्व बारा ज्योतिर्लिंगांपैकी हे विशेष आहे. हे स्वयंभूत मंदिर नाशिक शहरापासून अंतरावर सह्याद्री पर्वताच्या पायथ्याशी वसलेल्या त्र्यंबकेश्वर तालुक्यात स्थित आहे.
अठ्ठावीस किमी.
पवित्र गंगा गोदावरी नदीचे उगमस्थान त्र्यंबकेश्वराच्या जवळ आहे. मंदिर प्रांगणाच्या जवळच कुशावर्त तीर्थ आहे. श्री ज्ञानेश्वर माऊलींचे मोठे बंधू श्री निवृत्तीनाथ महाराजांची समाधी देखील त्र्यंबकेश्वर मध्येच आहे. त्र्यंबकेश्वरमध्ये अनेक धार्मिक संस्था देखील आहेत, ज्या वेधशाळा, संस्कृत पाठशाळा, कीर्तन पाठशाळा, प्रवचन संस्था चालवतात. पौराणिक संदर्भानुसार असे सांगितले जाते की ब्रह्मदेवांनी येथे एक पर्वतावर श्री महादेवांना प्रसन्न करण्यासाठी तप केले, जे पुढील काळात ब्रह्मनगरी पर्वत नावाने विख्यात झाले. या पर्वतावर एकेकाळी गौतम ऋषींचा आश्रम होता. गोहत्या पातकातून मुक्तता मिळावी म्हणून त्यांनी कठोर तपश्चर्या केली आणि महादेवांना प्रसन्न केले. गौतम ऋषींच्या विनंतीवरून महादेव तेथे त्रिमूर्ती होऊन ज्योतिर्लिंग स्वरूपात विराजमान झाले. तेव्हापासून हे स्थान त्रिंबकेश्वर म्हणून ओळखले जाऊ लागले. ज्योतिर्लिंग हा शब्द प्रकाशस्तंभला दर्शवतो. त्रिंबकेश्वर शिवलिंगाची वास्तविक रचना इतर अकरा ज्योतिर्लिंगांपेक्षा वेगळी आहे, कारण त्रिंबकेश्वर येथे शिवपिंडीमध्ये अंगठ्याच्या आकाराच्या तीन कपार आहेत, ज्या त्रिमूर्ती म्हणूनच ब्रह्मा, विष्णू, महेश विद्यमान आहेत. या शिवलिंगातून गोदावरीचा प्रवाह सातत्यानं सुरू असतो. या स्वरूपाचे हे जगात एकमेव शिवलिंग आहे. आणखी या मंदिराची विशेषता अशी आहे की ज्योतिर्लिंगावर त्रिकाल पूजा केली जाते, जी स्थानिक माहितीप्रमाणे तीनशे पन्नास वर्षापासून चालू आहे, जी द्वादश ज्योतिर्लिंगांपैकी एक त्रिंबकेश्वर मंदिरातच होते.
श्लोकाचा अर्थ, पवित्र गोदावरीच्या देशात सह्याद्रीच्या शिखरावर सदा निवास करणाऱ्या त्रिमूर्तिरूप श्री त्रिंबकेश्वर मी अनन्य भक्तिभावाने ध्यान करतो. शुद्ध भावाने जो भक्त इथे दर्शनाला येतात त्यांचे सर्व पाप नष्ट होतात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.